राज्यात नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. पंढरपुरात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरदार सुरू झाली आहे. शहरात पडद्याआड घडामोडींना वेग आला आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून पंढरपूर शहरामध्ये राजकीय हालचाली मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. तब्बल नऊ वर्षानंतर पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक होत असल्यामुळे साहजिकच राजकीय डावपेच आखले जात आहेत. पंढरपूर येथील नगरपालिकेवर मागील चार दशकापासून परिचारक गटाचे निर्विवाद वर्चस्व कायम आहे. गेल्या चाळीस वर्षापासून परिचारक गटाची पंढरपूर नगरपालिकेवर एकहाती सत्ता आहे. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही पारंपरिक पद्धतीने विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार अशा पद्धतीने लढली जाते. यामध्ये परिचारक यांच्या पांडुरंग परिवार यांच्या विरोधात भगीरथ भालके, कल्याणराव काळे यांच्या नेतृत्वात विठ्ठल परिवार अशी लढत यापूर्वी झालेल्या निवडणुकीच्या वेळेस पाहावयास मिळालेली आहे. मात्र सध्या परिचारक विरोधी गटामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीच्या निवडीवरून एकमत होत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तब्बल नऊ वर्षांनंतर होणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशातच तिरंगी सामना जर झाला तर मोठ्या प्रमाणामध्ये चुरस निर्माण होऊन ही लढत अटीतटीची होणार असल्याचा दावा देखील राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे. सत्ताधारी परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराच्या विरोधात माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील, विठ्ठल परिवाराचे युवक नेते भगीरथ भालके, राष्ट्रवादीचे नेते अनिल सावंत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते कल्याणराव काळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे, माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांची आघाडी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचे संकेत मिळत आहे. पंढरपूर नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत सर्वसामान्य महिलाकरिता राखीव असल्यामुळे दोन्ही गटाकडून महिला उमेदवाराचा शोध घेतला जातोय. याकरिता पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार यांच्याकडून महिला उमेदवारांची चाचपणीही केली जात आहे. नव्याने स्थापन होणाऱ्या दोन्ही आघाड्यांकडून नगराध्यक्षपदाचा भावी उमेदवार कोण असणार याबाबत कमालीची गुप्तता देखील पाळली जात आहे. त्यामुळे दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. सत्ताधारी असलेल्या परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराकडून आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीकरिता संभाव्य उमेदवार म्हणून माजी नगरसेविका तथा माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी सौ श्यामलताई शिरसट, निवृत्त प्रशासकीय अधिकारी सुनील वाळुजकर यांच्या पत्नी वैशालीताई वाळुजकर, माजी नगरसेवक नवशक्ती सामाजिक संघटनेचे नेते गणेश भाऊ आधटराव यांच्या पत्नी स्मिताताई आधटराव तसेच वैष्णवीताई मलपे, स्वातीताई धोत्रे आदी नावे चर्चेत आहेत. तर भालके काळे पाटील यांच्या विठ्ठल परिवाराच्या वतीने भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिताताई भालके यांचे नाव चर्चेत आहे. डॉक्टर प्रणिताताई भालके यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. भालके पाटील काळे गटाकडून संभाव्य उमेदवार म्हणून डॉक्टर प्रणिताताई भगीरथ भालके यांचे नाव निश्चित मानले जात आहे. तर माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या आघाडीकडून माधुरीताई दिलीप धोत्रे व विद्यमान नगराध्यक्षा सौ साधनाताई नागेश भोसले यांची नावे चर्चेत आहेत.
मात्र गेल्या नऊ वर्षांपूर्वी झालेल्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत निसटता पराभव स्वीकारलेले विठ्ठल परिवाराचे उमेदवार संतोष नेहतराव यांनी देखील उमेदवारीची मागणी केली असल्याचे बोलले जात आहे. संतोष भाऊ नेहतराव यांच्या पत्नी या आगामी नगरपालिका निवडणुकीकरिता संभाव्य उमेदवार असल्याचे बोललेही जात आहे. त्यांचे देखील नाव चर्चेत आहे. मात्र त्यांच्याबाबत विठ्ठल परिवारातील नेते काय निर्णय घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.